वाव, केसरासारखा दिसणारा, चवीला अप्रतिम असलेला गूळ, केसर आणि ड्रायफ्रूट घालून केलेला अगदी झटपट होणारा टेस्टी हेल्दी प्रसादासाठी, नैवेद्यासाठी आणि खरं तर रोज खाता येईल असा हा गोडाचा केसरी भात. चला बघूया कसं बनवायचं ते. आजीज रेसिपीजमध्ये आज आपण करणार आहोत अगदी हेल्दी असा गोडाचा केसरी भात आणि त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. ज्या वाटीच्या प्रमाणात तांदूळ घेतले त्याच वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. केसर भिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये, वेलची पावडर, लवंग, ड्रायफ्रूटमध्ये काजू बदाम पिस्ते घ्यायचे आहेत, अर्धी वाटी खोबरं घ्यायचं आहे खवलेलं आणि साजूक तूप. तर ह्या सगळ्या घरातच असणाऱ्या इन्ग्रेडियंटसोबत आपण करणार आहोत अगदी झक्कास असा केसरी भात. तर या केसरी भातसाठी सर्वात आधी आपण तांदूळ धुवून घ्यायचा आहे. मी घेतलेला तांदूळ जुना कोलम तांदूळ आहे. तुम्ही याऐवजी बासमती किंवा आंबेमोहर तांदूळ किंवा तुमच्या आवडीचा तांदूळ घेऊन तो 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून बाजूला ठेवायचा आहे. आता गॅसवर आपण कुकर ठेवायचा आहे गरम करत आणि दुसरीकडे 2 ते 3 वाटी पाणी आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. तूप घालायचं आहे, साजूक तूप, आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा आणि टेस्ट आणण्यासाठी महत्त्वाचा असा इन्ग्रेडियंट म्हणजे लवंगा. या 4-5 लवंगा घालायच्या, काजू घालायचे, ते छान सतळून घ्यायचे तुपावरती आणि आता ह्यात तांदूळ घालायचा आहे भिजवून ठेवलेला, तो सुद्धा छान अगदी सॉटे करून घ्यायचा आहे. आणि आता यात आपल्याला साखर आणि गूळ हे अर्ध्या अर्ध्या प्रमाणात टाकायचं आहे. म्हणजे एक वाटी जर तांदूळ आहे तर अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ टाकायचं आहे. वेलची पावडर टाकायची आहे. जायफळपेक्षा वेलची पावडरचा फ्लेवर यात अगदी अप्रतिम लागतो. एक 10-15 काड्या केसर आपण दुधामध्ये भिजवायचं आहे आणि ते आपल्याला टाकायचं आहे. याऐवजी तुम्ही फूड कलर, पण फूड कलरऐवजी तुम्ही हळद घातली तरीही चालू शकतं. नारळ घालायचं आहे अर्धी वाटी आणि आता ह्यात गरम पाणी घालायचं आहे. हे पाणी आपण तांदळाच्या प्रपोर्शनमध्ये घालायचं आहे. हा जुना कोलम असल्यामुळे मला ह्याला एका वाटी तांदळासाठी 3 वाट्या गरम पाणी लागतंय. पाणी गरमच घ्यायला हवं, कारण एकदा का आपण भात छान सॉटे केला की त्याच्यात थंड पाणी घालायचं नाही, मग तो बठ्ठर होतो, शिजत नाही. त्यामुळे यात गरम पाणी घालायचं आणि मस्तपैकी याच्यात थोडंसं तूप घालायचं वरती आणि याला बंद करायचं आहे आणि 3 शिट्ट्या घ्यायच्या. शिट्ट्या झालाय, थोडा वेळ निवू द्यायचं आहे आणि घरभर असा छान अरोमा सुटलाय. चला उघडून बघूयात. बघा कसला सुंदर झाला आहे, अगदी मस्त शिजलाय आणि छान रंग आलाय. मी एक मूठ घेतली आहे, तुम्हाला हव्या त्या साच्यामध्ये तुम्ही हा काढून घेऊ शकता आणि देवाच्या प्रसादासाठी म्हणा, उपवासासाठी म्हणा, हा असा छानसा झटपट होणारा मस्त केसरी भात आणि तो आपण अशा पद्धतीत छानपैकी सजवून त्यावर थोडेसे किशमिश, थोडं ड्रायफ्रूट, नारळ टाकून असं छानसं सजावट करून खाऊ घालूयात. देवबापाला तर दाखवूयाच, त्यासोबतच आपणही खाऊयात. मस्त तुपाची अशी धार सोडायची आणि आनंद घ्यायचा. असा आनंद देणारा हा अगदी पारंपरिक आणि तितकाच टेस्टी, हेल्दी आणि झटपट होणारा गोडाचा केसरी भात तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला नक्की कळवा की तुमचा केसरी भात ह्या पद्धतीने बनवलेला कसा झालाय ते. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.